दोन जीव घेणाऱ्या डॉक्टर पत्नीवर कारवाई कधी होणार? पंढरपूर तालुक्यातील भंडीशेगाव येथील प्रसिद्ध डॉक्टर पत्नीने आपल्या कारने मोटारसायकलला धडक दिल्याने त्या दोघांचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी असून तो देखील अखेरच्या घटका मोजत असल्याचं नातेवाईकांनी सांगितलंय. भंडीशेगाव येथील डॉक्टर बजरंग सुरवसे यांचे राजकीय नेत्यांशी घनिष्ठ संबंध असल्याने त्या कुटुंबातील सदस्यांना वाचवण्यासाठी बड्या राजकीय नेत्यांनी हातभार लावलाय. अपघातातील कुटुंबीय हे बीड व मराठवाड्यातील असल्याने दखल घेतली नाही. यांना सर्वसामान्य नागरिकांचा जीव किड्या मुंग्यांच्या सारखा वाटू लागलाय. पंढरपूर येथील डॉक्टर ऋचा रूपनर यांची आत्महत्या झाली तेव्हा डॉक्टर संघटना एकत्र येऊन आक्रमक होऊन सांगोल्याच्या पोलीस अधिकाऱ्यांना कारवाई करण्यास भाग पाडले. परंतु आज पंढरपूर तालुक्यातील डॉक्टर पत्नीने दोन लोकांचा जीव घेतला असताना कुणीही यावर बोलताना दिसत नाही. एखादी साधी घटना घडलं की लोकांना रातोरात उचलून आणून अटक करणारी पोलीस यंत्रणा मात्र हा गुन्हा 7 वर्षाखालील शिक्षेच्या गुन्ह्यात असल्याचं कारण सांगून फक्त नोटीस देऊन दिशाभूल करत आहे. गेले 18 दिवस झाले आरोपी मोकाटपणे फिरत आहेत आणि अटकेपासून पळवाट काढून डॉक्टर बजरंग सुरवसे आणि पत्नी यांना वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. हा भाग 2 असून पुढील भाग सविस्तर वृत्तांकन लोकशक्ती न्यूज चॅनलवर पहा.